युवासेनेचे युवासैनिक गगन हाडा यांनी वसतिगृहातील विद्यार्थ्यांना पावभाजीचे भोजन, राजगिरा लाडूचे वाटप करत शिवसेना पक्षप्रमुख राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस साजरा केला आहे. कोपरगाव शहरातील शिवसेना युवा सेनेचे युवा सैनिक गगन हाडा यांच्या मार्गदर्शनाखाली आज शनिवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहातील विद्यार्थ्यांना शिवसेना पक्षप्रमुख राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने पावभाजीचे भोजन तसेच राजगिरा लाडूचे वाटप करत पक्षप्रमुख राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करत शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी या वसतिगृहातील सर्वच विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासारखा होता.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज सकाळपासून शिवसेनेच्या वतीने व युवा सेनेच्या वतीने जागोजागी अ, बरेचसे बरेचसे कार्यक्रम, उपक्रम चालू आहे.
चांगले उपक्रम उपक्रम कार्यक्रम
सकाळी अ, भाऊंच्या वार्ड भरत भाऊंच्या वार्ड the- वार्डामध्ये वृक्षारोपण झालं.
वार्डात वृक्षारोपण.
ग्रामीण रुग्णालयामध्ये सुद्धा आम्ही तिथं जाऊन एक मशीन, बी पी चेकची मशीन व लाडू वाटप केलेले आहे. मूकबधीर शाळेमध्ये सुद्धा जेवणाचं आज त- कार्यक्रम झालेला आहे. त्याचप्रमाणे युवा सेनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहामध्ये आम्ही जेवणाचा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी आज ठेवलेला आहे. मी आजच्या दिवशी श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना उदंड व निरोगी आयुष्य लाभो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना पक्षप्रमुख या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा आज जन्मदिवस. सकाळपासून अनेक ठिकाणी मूकबधीर विद्यालय असेल, ग्रामीण हॉस्पिटल असेल, आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी हा पावभाजीचा उपक्रम या विद्यार्थ्यांसाठी आमच्या युवा सेनेचे तडप यु युवा सैनिक तरुण तडफदार गगनजी हाडा यांच्यातर्फे आज पावभाजीचा कार्यक्रम या ठिकाणी हा सोहळा संपन्न होतोय. खऱ्या अर्थानं पावभाजीसोबत राजगिरा लाडू याचं सुद्धा वाटप या ठिकाणी करण्यात आलं. आणि आज उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शहर शिवसेनेच्या वतीनं आव्हान करतो, चॉकलेट, बिस्किट किंवा मैद्याचे बिस्किट ते स्लो पॉयझन असलेले चॉकलेट खाण्यापेक्षा राजगिरा लाडू जर सगळ्यांनी जर आहारात घेतला तर निश्चितच तो पौष्टिक आहे. आज उद्धवजींच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व जनतेला, तमाम जनतेला आव्हान करतो, विद्यार्थ्यांनाही आव्हान करतो, इथून पुढं हे बाकीचं खाण्यापेक्षा आणि पोटामध्ये विष आपल्या तयार करण्यापेक्षा राजगिरा लाडू जर आपण आपल्या आहारामध्ये घेतला, नाश्त्या नाश नाश्त्यासंग घेतला, जेवणासंग खाल्ला किंवा तसाही उपाशीपोटी खाल्ला तरी तो पौष्टिक आहे. या निमित्तानं पुन्हा एकदा कोपरगाव शहरवासियांच्यातर्फे, शहर शिवसेनेतर्फे, तमाम महाराष्ट्राच्या वतीनं मी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आज उद्धवसाहेब, माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे तसेच पक्षप्रमुख त- यांच्या वाढदिवसानिमित्त आज कोपरगाव शिवसेना शिवसेनेतर्फे तसंच शिवसेना महिला आघाडीतर्फे अ, कोपरगावात बरेच उपक्रम जे दरवर्षी अ, करण्यात येतात त्यांच्या वाढदिवसानिमित्त, तसे यावर्षी पण करण्यात आले. सकाळी वा आमच्या वार्डामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. तसंच ग्रामीण रुग्णालयात ब्लड प्रेशर तपासणीचं मशीन देण्यात आलं. तसंच डिजिटल थर्मामीटर पण देण्यात आलं. तिथे पण पेशंटला व सर्व स्टाफला राजगिराचे लाडू सगळ्यांना वाटप करण्यात आले. आणि आज इथं उद्धव आंबेडकर वसतिगृहामध्ये मुलांना अ, भोजनाची व्यवस्था करण्यात आली. कोपरगाव युवा शिवसेनेतर्फे आणि महिला आघाडीतर्फे, कोपरगाव शिवसेनेतर्फे दरवर्षी उपक्रम करण्यात येतात. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आमचे अगदी निष्ठेचं स्थान आहे आणि त्यांना वाढदिवसानिमित्त उदंड निरोगी आयुष्य लाभो व त्यांच्याबरोबरच अ, महाराष्ट्राला चांगले पुन्हा चांगले दिवस यावेत हीच विनंती, हीच शुभेच्छा त्यांना.
यावेळी प्रमोद लबडे, भरत मोरे, अस्लम शेख, बालाजी घोरडे, काना हाडा, निखिल कंकराळे, राहुल हाडा, विनय टाक, गौतम निंदाने, रितेश वाघिले, रिहान शेख, प्रथमेश आबाळे, स्वप्नील निर्भवने, प्रतीक मोरे, वरुण टाक, समीर पटवेकर, सौ सपना भरत मोरे, राखी विस्पुते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहाचे अधीक्षक, सर्व विद्यार्थी, युवा सैनिक उपस्थित होते.